परभणी जिले के लिमला गांव में ग्राम सभा में शराबबंदी के प्रस्ताव को सर्वसम्मति से मंजूरी मिलने के बावजूद देसी शराब की बिक्री आज भी जारी है। इससे ग्रामीणों में गहरा रोष है और अब महिलाओं ने विद्रोह का आह्वान किया है। लिमला ग्राम सभा में छात्रों और महिलाओं ने एकजुट होकर गांव में शराबबंदी लागू करने और गांव को शराब मुक्त बनाने के लिए कड़ा रुख अपनाया। हालांकि ग्रामीणों का आरोप है कि प्रशासन की लापरवाही और पुलिस की संभावित मिलीभगत के कारण गांव में देसी शराब का स्टॉक बेरोक टोक बिक रहा है। ग्राम सभा में महिलाओं ने साफ चेतावनी दी, इस साल होने वाले ग्राम पंचायत चुनाव में हम शराब के खिलाफ वोट देकर अपना रुख साफ कर देंगे। महिलाओं ने अपना संकल्प व्यक्त किया कि बोतल सीधी क्यों खड़ी है, वो तो मतपेटी में ही दिखाई देगी। इस ग्राम सभा को सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मण शिंदे, उप सरपंच ज्ञानोबा शिंदे, स्कूल के प्रधानाचार्य सुधाकर भोसले, आनंद सोनटाके, तुकाराम काशीकर, पांडुरंग ढोणे, किशोर पवार सहित महिलाओं और ग्रामीणों का भारी समर्थन मिला। ग्रामीणों ने प्रशासन से मांग की है कि गांव में देशी शराब की बिक्री पर तुरंत रोक लगाई जाए और दोषियों के खिलाफ सख्त कार्रवाई की जाए, अन्यथा इस दौरान महिलाओं के परभणी जिला अधिकारी कार्यालय पर बड़ा आंदोलन को और तेज करने की चेतावनी भी दी गई।
तील दारू बंद झालीच पाहिजे. आ, ह्या दारूमुळे आमचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. रात्रंदिवस खाल्लेले अन्नसुद्धा खाऊ देईनात लोक, एवढे दारूनं त्रास द्यायले. तर यासाठी आम आमची एवढी नम्र विनंती आहे की तुम्हाला ही दारू बंद झालीच पाहिजे. दारूमुळे आमचा एवढा नाश झालाय तर बघायचंच काम नाही. स- एवढी आमची नम्र विनंती आहे तुम्हाला, ही दारू बंद झालीच पाहिजे. दारूमुळे आम्ही आ- आ- भाजी भाकर केलेली सुद्धा हे लोक एवढं त्रास दिले तर खाऊ देईनात. दोन दोन दिवस अ, उपाशी राहावं लागायले, तीनदा तीनदा धाब्यावर जाऊन बोलून आणावं लागायले, तरी पण याला तयार नाही. तर आम्हाला मारहाण करायले ते कशासाठी? दारूमुळे. त्याच्यासाठी आम्ही ही तुम्हाला नम्र विनंती करतो की दारू बंद झालीच पाहिजे. कशासाठी हे त्रास बिनकामाचा आहे. सरकारला एवढी आमची विनंती आहे की ही दारू बंद झालीच पाहिजे.
गावाचं नाव लिमला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. हे आमचं गाव रोडाव आहे, चांगल्या राजा रोडाव गाव आहे. आमचं गाव चांगलं आहे, मंदिर छान आहे, पण काय करावं, हे धाबे झाले गावामध्ये. तरुण पिढी तिकडंच चलायली. म्हणतात की आजकालची क- तरुणाची तिकडंच धाव, कडू जर कारल्याला आला आता भाव. ही परिस्थिती आमच्या गावात आहे. आज आमच्या गावचे तरुण पोरं गेली, लग्न नाही झाली, छोटे छोटे लेकरं आहे, त्याच्या बाया विधवा आहेत. त्यानं काय खायचं, त्यानं काय करायचं? शासनाला आमची विनंती आहे, नम्र विनंती आहे महिलाची, कमीत कमीत आमच्या गावची दारू आठ दिवसात बंद झाली. आमच्या गावचा विषय आज दोन महिने झाले चालायला, दोन महिने झाले अजून दारू बंद नाही. कालच दारू चालू होती, काल दारू सकाळी चालू होती. सगळे पोरं दारू पिऊ लागली. अरे म्हणलं गावात महिला आक्रोश झाल्यात तरी तुम्ही पण दारू प्यालीत काय? नाही आत्याबाई, हे रोजचंच आहे, दारू बंद होतच नाही. पुरुष सगळे म्हणतात पेणारे, दारू बंद होतच नाही. आता ह्याला करणार का आम्ही महिला? रणक्या महिलांना कसं जगायचं, कसं जीवन जगायचं, कसं लेकराकडे बघायचं, दारू पिलेल्या माणसाकडे कसं बघायचं? ते स्वतः खात नाही, शेजाऱ्याला खाऊ देत नाही, लेकरा बाळाला खाऊ देत नाही. कालच आमच्या शेजाऱ्याचंच प्रकरण झालं, दारू पिली, डोसकं फुटलं, साडेतीन हजाराची साडेतीनशेची दारू पिली, साडेतीन हजार लागली. बायको उपाशी, मायबाप उपाशी, दोन लेकरं छोटे छोटे उपाशी. सरकारनं आमचं काहीतरी दखल घ्यावं आणि ह्याचा बंदोबस्त करावं. आमची एवढीच नम्र विनंती, नम्र विनंती महिला मंडळाची.
विद्यार्थ्या दुष्परिणाम म्हणजे कसं, विद्यार्थ्याचे मानसिक संतुलन बिघडत असतं. कारण वडिलांनी जर दारू पिली असेल तर घरचं तर संतुलन, कुटुंबाचं संतुलन बिघडतं, पण विद्यार्थ्याचे आमच्या बरंचसं त्यांचं संतुलन बिघडतं आणि त्याच्या अभ्यासावर परिणाम पडतात.
तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, ही दारूबंदीबद्दल काय वाटतं, म्हणजे जे व्यसन आहे ते बंद झाले चांगलंच आहे. कसं आहे, आता आम्ही गुरुजी आहे ना, त्यांना आम्हाला ते कसं गावात जे ग्रामपंचायत जे ठराव घेतलेला आहे ते ग्रामपंचायत जी ठराव घेते ते योग्य आहे. पण गुरुजी यांना त्यांना सांगायचं म्हणजे जे दारूबंदी झाली किंवा विक्री काय झाली का नाही हे काही अजून मला माहीत नाही, पण जे जी झाली ती चांगली गोष्ट आहे.
लिमला या गावी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या गावी दारूचा इतका सुळसुळाट झाला आहे की जर एखाद्या औतकऱ्यानं जर सांगितलं की बाबा आम्हाला दारू पाहिजे, तर हे जे पोहोचणारे दारूवाले आहेत ना ते जाग्यावर नेऊन देतात. त्याचा मग संपूर्ण पोहोचतात, बिसलेरी हे सगळं सगळं. आणि त्याचबरोबर ह्या ह्या जे महिला येऊन बसलेल्या आहेत ह्या महिलाला इतका त्रास दारूपायी आहे. ह्या महिलांना एवढा उठाव घेतला की जर नाही दारू जर बंद झाली तर उद्याच्याला हे एस पी ऑफिस पुढे जाऊन बसणार आहेत. आणि हे पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादानं आणि काही दारू चालू आहे आणि काही खिशामध्ये घालू घालू आमच्या लिमला फाट्यावर दारू विकतात. म्हणजे अक्षरशः या काही महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. कमीत कमीत या पाच सहा महिन्यामध्ये वय वयोवर्ष गटातील पंचवीस ते तीस मुलं या दारूपायी दगावलेली आहेत. कोणाच्या घरी तर अक्षरशः अशी वेळ आहे की घरी जर डब्यामध्ये महिलांना कष्ट करून जर पैसे आणले तर त्या पुटोळी करून ठेवलेले ते सुद्धा घरचे त्याचे मालक पैसे ठेवत नाहीत आणि ते सुद्धा घेऊन जातात. डाळी विकतात, तांदूळ विकतात, ज्वारी विकतात. म्हणजे इतका महिलाला त्रास आहे. म्हणून एक विनंती आहे पोलीस प्रशासनाला की बाबा या लिमला गावची पूर्णपणे या दारूचा नायनाट व्हावा आणि इथून पुढे या महिलाला त्रासातून मुक्त करावं, ही विनंती.